नमस्कार मित्रांनो, हा आपला सी व्हरायटीचा प्लॉट आहे आणि हा आपण नवीन पद्धतीनं ट्रलीजच्या काही आपल्याकडे जो जुना प्लॉट होता त्याच्यात काही सुधारणा करत आपण हा नवीन पद्धतीनं प्लॉट उभा केलेला आहे. तर याच्यावर तुम्ही कॅनोपी बघू शकताय कशा पद्धतीने झाली आहे. तर ह्या प्लॉटला अजून एक वर्ष व्हायचं आहे. ह्या जूनमध्ये, हा गेल्या जूनला लागवड केली ती ह्या ट्रलीच्या प्लॉटच्या, हा सी व्हरायटीचा प्लॉट आहे आणि हा आपण फक्त नवीन येणाऱ्या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं एक्सप्लेन करता यावा यासाठी फक्त उभा केलेला आहे. आणि खूप काही ट्रलीजमध्ये जुन्या ट्रलीज होतं आपण उभा केलेला जो प्लॉट त्याच्यामध्ये भरपूर चुका झाल्या त्या चुका सुधारणा करून आपण नवीन पद्धतीनं 90% चुका आपण कमी केलेल्या आहेत. परंतु अजून 10% अजून चुका झालेल्या आहेत आपण ह्या प्लॉटमध्ये सुद्धा आपल्या, कारण परफेक्ट प्लॉट हा शक्यतो होत नाही कोणाचा. प्रत्येक वर्षी काही ना काही कोणाच्या आयडिया असतात नवीन, त्याच्यामुळे आपण 90% आपण चुका सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्या सेटअपमध्ये तुम्हाला नंतर एकही रुपया खर्च करण्याची गरज नाही. तुम्ही trellis off season production या सगळ्या गोष्टी करू शकता. शेडनेटची व्यवस्था केलेली आहे, हाईट कमी केलेली आहे. गेल्या प्लॉटमध्ये आपली हाईट झाली ती जरा जास्त, त्याच्यामुळं आपण या अशा विशिष्ट पद्धतीनं हाईट केलेली आहे की जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि हा जो प्लॉट आहे या प्लॉटमध्ये आपण रोपं टाकलेले आहेत. तर या रोपाची साईज तुम्हाला बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने झालेली आहे. तर हे जूनसाठी आपण रोपं बुकिंग चालू केलेलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की रोपाची बुकिंग चालू केलेलं आहे. तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला चांगला रिस्पॉन्स भेटला, बऱ्यापैकी आपलं बुकिंग झालेलं आहे. तरी काही बुकिंग आपलं अजून शिल्लक आहे, त्याच्यामुळे दुसरा व्हिडिओ बनवलेला आहे आपण. तर तुम्ही बघू शकताय एका वर्षामध्ये आपलं कसं खताचं मॅनेजमेंट कसं असते आणि जो इथं कॅनोपी तुम्ही बघू शकताय आणि पूर्ण प्लॉटमध्ये तुम्हाला एक समान कॅनोपी दिसणार. आणि ह्या सी व्हरायटीची एक खासियत आहे की फळाची साईजसुद्धा एक समान होते. कॅनोपी तुम्हाला सगळीकडे एकसारखी दिसते. त्या साईडला पण एकदा व्हिडिओ कॅमेरा फिरवून दाखव थोडं की कॅनोपी त्या पूर्ण ओव्हरऑल शेतामध्ये कॅनोपी तुम्हाला सेम दिसेल. वरच्या साईडला पण कॅनोपी तुम्हाला सेमच दिसेल. कॅनोपीमध्ये तुम्हाला काही बदल दिसणार नाही. शेडनेटची व्यवस्था असून सुद्धा तुम्हाला इथं जो टी दिसते त्याच्यामध्ये शेडनेटची व्यवस्था आपल्याला करता येते, तरी पण आपण शेडनेट पहिल्या वर्षी आपण केलेलं नाही, कारण आपल्या सी व्हरायटीला टेम्परेचर रेजिस्टन्स खूप जास्त असल्यामुळं आपण पहिल्याच वर्षी शेडनेट केले नाही. आणि दुसरा म्हणजे मागच्या प्लॉटमध्ये आपण गेल्या वर्षीच्या शेडनेटची सगळी व्यवस्था असूनसुद्धा आपण शेडनेट टाकलेलं नाही. ज्यावेळेस आपल्याला खरंच वाटेल की यावर्षी शेडनेटची खूप गरज आहे, टेम्परेचर खूप वाढलेलं आहे, अजून मला तर वाटत नाही अजून 1, 2, 3 वर्ष सी व्हरायटीला शेडनेटची काही गरज असेल. एक सनबर्निंग तुम्हाला कुठेही दिसणार नाही प्लॉटमध्ये, त्याच्यामुळं शेडनेटची आपल्याला गरज नाही. रोपाची बुकिंग तर आपले चालू झालेलं आहे. रोपं तुम्हाला साधारणतः 2.5 ते 3 फुटाची रोपं जूनच्या आसपास तुम्हाला मिळतील. 2.5 ते 3 फुटाची रोपं ते सफिशियंट आहेत लागवड करण्यासाठी. तर त्याचा रेट वगैरे सगळ्या गोष्टी आपण 30 रुपये ठेवलेला आहे रोपाची किंमत. तर आपला पत्ता आहे धाराशिवमध्ये वाशी तालुका. वाशी तालुक्यामध्ये दसमी गाव हे आपलं गाव आहे आणि तिथे आपलं प्लॉट आहे. तर तुम्ही प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी कधी येऊ शकता, कॉल न करता या किंवा कॉल करून या, दोन्ही चालेल. आपण 24 तास इथे असतोच. तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन पुढे चालून केलं जाईल. आणि जी तुम्ही कॅनोपी बघताय सेम तुमच्या प्लॉटची सुद्धा कॅनोपी करून द्यायची तयारी आमची आहे. आणि खताचे मॅनेजमेंट किंवा सगळ्या गोष्टी फळ विक्रीपर्यंत जाईपर्यंत तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन आम्ही करतो. तुम्ही जोपर्यंत कॉल करायचे कंटाळत नाहीत तोपर्यंत आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करत राहू, एवढी आम्ही गॅरंटी देतो. धन्यवाद.